हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपले सर्वांचं स्वागत. हे पण आपण टोमॅटोपासून आणि रव्यापासून उत्तप्पे बनवणार आहोत. त्यासाठी एक मोठी वाटी मी रवा घेतलेला आहे पहा. त्याच्यामध्ये एक अर्धी वाटी दही घेत आहे. आता ते पाणी घालून आपण भिजून घेऊया. आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आता हे मिक्स करून घेतलेलं आहे आपण. आता याला 5 मिनिटं असंच ठेवूया, म्हणजे जरा रवा फुलून येईल. तोपर्यंत बाकीचे भाज्या चिरून घेऊया आपण, टोमॅटो वगैरे. असंच झाकून ठेवायचं आहे 5 मिनिटं. हे पहा, 5-6 मिनिटं झालेले आहेत. आपण रवा दह्यामध्ये भिजत घालून हे बघ कसं घट्ट झालेलं आहे रवा फुलल्यामुळं. आता त्यात आपण भरपूर असा टोमॅटो घालणार आहोत, कोथिंबीर घालणार आहोत, एकदम बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, चवीनुसार मीठ घालूया. त्यात आता पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून घेते. हे पहा, थोडं थोडं करून पाणी घालायचे. एकदम घट्ट पण नाही करायचे आपल्याला. व्यवस्थित असं एकसारखं झालं पाहिजे. आता आपण याला फोडणी देणार आहोत. फोडणी दिली ना खूप छान अशी टेस्ट येते. हे पहा, ह्या पद्धतीने झालं पाहिजे. हे पहा, हे पहा, आपलं तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये थोडी मोहरी घालू, जिरं घालू, कढीपत्ता असला तर कढीपत्ता पण घालायचा आहे. कढीपत्ता नाही आहे माझ्याकडे. याच्याबरोबर खाण्यासाठी मी खोबऱ्याची चटणी बनवलेली आहे. खोबऱ्याच्या चटणीची रेसिपी भरपूर वेळा दाखवलेली आहे.
छान आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्हाला अजून दुसऱ्या कोणत्या भाज्या घालायच्या असेल तर ते आपण घालू शकतो. गाजर किसून घालू शकतो, शिमला मिरची बारीक करून घालू शकतो. तर याच्यात थोडासा आहे ना आपण खायचा सोडा घालू किंवा इनो घातला तरी चालेल. हे पहा, थोडासा पाव चमचा मी इनो घालतीये. त्याच्यावर एखादा चमच्याभर पाणी घालायचंय. आणि इनो किंवा सोडा नेहमी करण्याच्या वेळेसच घालायचं आहे, अगोदर घालून ठेवायचा नाहीये. छान असं इनो घातलं का फुलून येते पहा. आता मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. मस्त असं आपण आता उत्तप्पे तयार करून घेऊया. तव्याला आता तेल लावून घेऊया. असं व्यवस्थित सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचं आहे तेल. आता आपण हे बॅटर घालून घेऊया. एकदम पातळ करायचं नाही, उत्तप्पे हे जाडच असतात. हे पण ह्या पद्धतीने पसरून घ्यायचे. याच्यावर आपण थोडा कांदा पसरून घेऊया, थोडासा टोमॅटो, कोथिंबीर. तुम्ही याच्यात हिरवी मिरची पण चिरून घालू शकता, त्याने पण छान टेस्ट येते. याच्यावर आपण झाकण ठेवून घेऊया. 2 मिनिट असंच ठेवूया. हे पहा, 2 मिनिट झालेले आहे. पाहूया आता जरा. हे बघा, सहज निघतंय एकदम पटकन. हे बघा, हा आपला उत्तप्पा तयार झालेला आहे. असे सगळे उत्तप्पे मी तयार करून घेते. तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केले म्हणजे तुम्हाला माझे रोजचे नोटिफिकेशन येतील, ह्या रेसिपीचे, रोजच्या रेसिपीचे नोटिफिकेशन येतील. हे पहा, किती छान असा आपला उत्तप्पा तयार झालेला आहे.
हे पहा, दुसरा पण केलेला आहे उत्तप्पा. त्याच्यावर पण कांदा घालून घ्यायचा आहे, कोथिंबीर, टोमॅटो, कोथिंबीर. आता पुन्हा याच्यावर झाकण ठेवून देऊया आपण 2 मिनिट. सगळे असेच बनवून घेते मी आता. हे पहा, दुसरा पण झालेला आहे. हे पहा, छान असे पटपट निघतात, अजिबात काही प्रॉब्लेम येत नाही. हे पहा, मी खोबऱ्याची चटणी पण बनवून घेतलेली आहे. हे खोबऱ्याच्या चटणीची रेसिपी भरपूर वेळा दाखवलेली आहे. तर हे पहा, आपले उत्तप्पे आणि चटणी तयार. रव्याचे उत्तप्पे, रवा व टोमॅटोचे उत्तप्पे रेसिपी तयार झालेली आहे. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.